नमस्कार, मी Dr. Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आज आपण पाईल्सवरती बोलणार आहोत. पाईल्स किंवा आपण मुळव्याध ज्याला म्हणतो, खूप कॉमन आहे आणि जवळपास घरोघरी आपल्याला मुळव्याधचे पेशंट हे बघायला मिळतात. रोजचे आमच्याकडे अनेक पेशंट येतात ज्यांना मुळव्याधपासून, पाईल्सपासून त्रस्त असतात. तर हे कशामुळे होऊ शकते, याचे काय सिमटम्स असतात, आपण काय त्याच्यावर ट्रीटमेंट घेतलं पाहिजे. तर अनेक असे पेशंट आहेत आमच्याकडे की ज्यांनी दोन दोन तीन तीन वेळा ऑपरेशन केलेलं आहे, तरीसुद्धा त्यांना त्रास आहे. तर आपल्या ज्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा राहणीमानामध्ये, खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये जे चेंजेस झाले आहे, बदल झाले आहे, त्याच्यामुळे खूप कॉमन हे मुळव्याध आता आपल्याला बघायला मिळतं की पुष्कळ जणांना कॉमनली पाईल्सचा हा त्रास असतो. तर हे कशामुळे होऊ शकते, याचे अनेक कारणं आहे. जर कोणाचं पोट साफ नसेल होत बरोबर, पचनक्रिया बरोबर नसेल, खूप हार्ड जर स्टूलला होत असेल तर त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला पाईल्स होऊ शकते. अनेक पेशंट येतात की ज्यांना दोन दोन तीन तीन दिवस लॅट्रिनला होत नाही आणि झालं तर खूप हार्ड होते, तर अशांना होते. किंवा ज्यांना होते डेली पण तरी पूर्ण साफ होत नाही, अशांनासुद्धा पाईल्स होऊ शकते. ज्यांना बेड रिडन पेशंट आहेत किंवा काही पोस्ट ऑपरेटिव्ह पेशंट आहे, ज्यांना बेड रेस्ट आहे, प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा खूप कॉमन आहे. आफ्टर डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन किंवा कुठल्याही ऑपरेशननंतर पाईल्सचे पेशंट जास्त बघायला मिळतात. सीझर झाल्यानंतर मुळव्याधचं प्रमाण खूप कॉमन आहे महिलांमध्ये. खूप जास्त हार्ड स्टूल होते, कारण खूप सारे पथ्य खाण्यापिण्यामध्ये पाळण्यात येतात. खूप तिखट मसाल्याचं थोडं जरी खाल्लं तरी लगेच त्रास होतो, खूप अंगार तिथे व्हायला लागते. जर कोणाचं ट्रॅव्हलिंग असेल, रोजचं डेली अपडाऊन असेल, तर जे व्हायब्रेशन्स असतात गाडीचे, त्याच्यामुळे सुद्धा, त्या व्हायब्रेशनमुळे सुद्धा पाईल्सचा त्रास हा होऊ शकतो. किंवा ज्यांचं एकदम सेडेंटरी हॅबिट्स आहे किंवा ज्यांचं एकदम बैठक काम आहे, तासन तास त्यांना बसूनच काम करावं लागतं ज्यांचं, मग ते तुमचं जॉब असेल किंवा कुठलं व्यवसायाशी संबंधित त्यांचं सिटिंग जास्त एकसारखं होत असेल, त्याच्यामुळे सुद्धा पचनक्रिया मंदावते आणि पाईल्ससारखा त्रास हा होऊ शकतो. असे अनेक कारणं आहे. आणि टाईप म्हणजे इंटरनल पाईल्स, एक्सटर्नल पाईल्स. जेव्हा सुरुवात होते तेव्हा फक्त तिथे थोडंसं चिरा पडल्यासारखं वाटतं, जसं फिशरसारखं. हळूहळू हळूहळू जसं हे जुनं होत जाते, मग तिच्या ज्या स्किन आहे फोल्डेड होत जातात आणि फोल्डेड होऊन होऊन हळूहळू आपण जसं म्हणतो की कोंब झाले आहे तिथे तयार. तर कोणाला आतमधलं असतं, कोणाला एक्सटर्नलसुद्धा असतात, इंटरनल पाईल्स आणि एक्सटर्नल पाईल्स. कधी कधी सोबत कोणाला कळ निघण्याचा त्रास असतो, म्हणजे ज्यांना खूप हार्ड स्टूल होते, कन्स्टिपेशनचा त्रास किंवा खूप जोर देऊन लॅट्रिन करावं लागतं, तर अशा पेशंटमध्ये वर्षानुवर्षे जर हा त्रास त्या पेशंटला असला तर मग ते प्रोलॅप्स होतं रेक्टमचं, म्हणजे कळ निघणं म्हणतात त्याला. तर त्याच्या पण स्टेजेस असतात. तर काही प्रकारामध्ये काय होतं की लॅट्रिनला गेलं का ते बाहेर येतं आणि ॲटोमॅटिक ते आतमध्ये चाललं जातं. सेकंड स्टेज जी असते त्याच्यामध्ये ते लॅट्रिनला गेल्यानंतर बाहेर आलं तर ते हाताने पुश करावं लागतं, आतमध्ये दाबावं लागतं, तेव्हाच ते आतमध्ये जातं. आणि थर्ड स्टेजमध्ये असतं का ते कंटिन्यू बाहेरच असतं. तर हे सुद्धा प्रोलॅप्स ऑफ रेक्टमचे त्याचे टाईप्स आहेत.
पण जर असं कुठलाही त्रास असला तर कसं असते बघा, जेव्हा तुम्ही ऑपरेट करता तर जी एक्सटर्नल ग्रोथ झालेली आहे तर ती कमी होऊन जाते, पण तुमच्या बॉडीची जी टेंडन्सी आहे ती तयार होण्याची, वाढ होण्याची, किंवा तुमच्या आतमध्येच जर प्रॉब्लेम आहे की तुम्हाला जर पोट साफ होत नाही तर जोपर्यंत तुम्ही त्याचं जे कारण आहे, जे मूळ आहे ते जर आपण सबसाईड करणार नाही, त्याच्यावर जाऊन आपण जर ट्रीटमेंट देणार नाही, तर तोपर्यंत तुम्ही असं ट्रीटमेंट कितीही घ्याल त्याचा काही यूज नाही आहे. अनेक पेशंट आमच्याकडे येतात. सगळ्यात महत्त्वाचं तर मुळव्याधसारख्या आजार आहे किंवा फंगल इन्फेक्शनसारखे प्रॉब्लेम आहे की पेशंट लोक पहिले सुरुवातीला सांगतच नाही, ते लाजतात, दाबतात, घरीसुद्धा कोणाला सांगत नाहीत आणि खूप जास्त जेव्हा होते तेव्हा मग आपण सांगतो. तर याच्यामध्ये काय असतं का पेशंटला लॅट्रिनला गेल्यानंतर खूप जास्त सिव्हिअर बर्निंग, त्याचे जे सिमटम्स आहे, लक्षण आहे का खूप जास्त आग होते, तिथे इचिंग राहते, कधी कधी ब्लड जातं, लॅट्रिन आल्यानंतर एक एक दोन दोन तास आग राहते. काही काही पेशंट असे आहे की त्यांना दिवसभर आग राहते, बसायलासुद्धा खूप त्रास होतो. आणि काही औषधी घेतलं, कोणी सांगते की आम्ही गावठी औषध घेतो, कोणी काही सांगितलं म्हणून काही घेऊन घेतात, तर ते त्याच्याने फक्त तात्पुरतं सप्रेस होते. जेवढं तुमचं piles मुळव्याध हे सप्रेस होणार, दबणार, हळूहळू कालांतराने याचं रूपांतर नक्कीच भगंदरसारख्या आजारामध्ये होऊ शकते. म्हणून तुम्हाला जर पाईल्सचा त्रास असेल तर वेळीच त्याच्यावर लक्ष देऊन विदाऊट एनी साईड इफेक्ट होमिओपॅथीचं मेडिसिन काम करतं आणि बिलकुल एका डोसमध्ये तुम्हाला पूर्ण आराम होतो त्याच्यामध्ये. पाईल्समध्ये कितीही सिव्हिअर तुम्हाला त्रास असेल, एवढे पेशंट आमच्याकडे येतात, दुरून दुरून पेशंट येतात पाईल्सचे, ज्यांना आलं तर असं बसतासुद्धा यायचं नाही, अक्षरशः रडायचे पेशंट. काही काही पेशंट माझ्याकडे असे आहेत की ज्यांचं 3-3 वेळा ऑपरेशन झालं आहे, तर किती वेळा तुम्ही ऑपरेट करणार? आणि ती जागा अशी आहे की तिथे कंटिन्यू ओलावा असतो, म्हणजे आपण समजा ऑपरेट केलं किंवा तिथे जर एखादी जखम झाली तर ती सुकायला खूप वेळ लावतो. म्हणजे तिथं ओलावा असल्यामुळे आणि ती जागा अशी असते की ती रोजच्या यूजमधली आहे का त्याच्यामुळे तिथच्या ज्या जखमा आहे ह्या बसणं फार कठीण असतात. म्हणून कुठलीही जखम होऊ देऊ नका. विदाऊट सर्जरी तुम्ही औषधानेच त्याच्यामध्ये पूर्ण आराम होतो. आणि होमिओपॅथीमध्ये अनेक मेडिसिन आहे, सल्फर आहे, ग्राफायटिस आहे, नक्सोमिका आहे, तुमचं Aesculus, aloe, capsicum, ruta, hamamelis, acidum nitricum, अनेक मेडिसिन आहे, कॅल्केरा कार्ब, नॅट्रम रुटा. पण हे तुमचे सिमटम्स आणि तुमचं कॉन्स्टिट्यूशन ॲज अ होल म्हणून आम्ही त्याचं हिस्ट्री घेऊन पेशंटचं सिलेक्शन ऑफ मेडिसिन करतो, तेव्हाच ते तुम्हाला परफेक्टली लागू शकते. आणि एकदम पेटंट मेडिसिन आहेत होमिओपॅथीमध्ये, ज्याच्याने तुम्हाला लगेच आराम होतो. पाईल्ससाठी एकही असे पेशंट नाही की ज्यांना रिलीफ नाही आहे. फक्त तुम्हाला औषध बरोबर घ्यायचं आहे आणि जरी आराम झाला तरी ते थोडं कंटिन्यू सुरू ठेवायचं. एका डोसमध्ये जरी आराम झाला, पुष्कळ पेशंट का करतात की एका डोसमध्येच आराम झाला म्हणून औषध बंद करतात, मग अशा वेळेस ते परत रिपीट काही दिवसांनी होऊ शकते. पण आराम जरी झाला तरी औषध थोडंसं रेग्युलर तुम्ही 3-4 महिने घेतलं तर नक्कीच हा त्रास तुमचा जडापासून जाऊ शकतो. तर तुम्हाला हो असं मुळव्याधचा, पाईल्सचा त्रास कोणालाही असेल तर लपवू नका, अंगावर घेऊ नका, कारण हळूहळू याचं रूपांतर भगंदरमध्ये, वारंवार तिथे इंजुरी होत असेल, जखमा होत असतील तर हे खूप क्रॉनिक जेव्हा होत जाते, तुम्हाला काही व्यसन असतील, खर्रा खात असाल, तंबाखू खात असाल, त्याच्यामुळे सुद्धा हा त्रास वाढतो. मग कालांतराने कधीकधी म्हणजे याचं रूपांतर रेक्टमचा कॅन्सर किंवा ॲनल कॅन्सर याच्यामध्ये सुद्धा होऊ शकते. म्हणून वेळीच त्याच्यावर आपण काळजी घेऊन मेडिसिन घेतलं तर नक्कीच हा आराम होऊ शकते. Thank you, धन्यवाद.